सगळी पोरं युवक कोणी का असा ना गड्या इथं गाताना वाजवताना आमचे मायबाप समोर बसलेले असतात ना, कधी कथा करताना वासुदेव महाराज आमच्या आईबाप समोर बसलेले असतात ना, लय अभिमान असतो आमच्या आईबापाला. म्हणतात खरंच पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. काहीतरी वेगळं केलंय माझ्या गड्या पोराने, वेगळं केलंय. काय वरती आवाजात गातोय माझं पोरग, काय मृदंग वाजवतोय, काय पकवाज, एका मिनिटात हरकत कुठल्या कुठं नेतोय. लक्ष नाही का मला काय सांगायचे. म्हातारी कौतुकाने सांगते. आणि तरुणांनो, हे कौतुक त्यांच्या जीवनात तुम्ही मी दिलं पाहिजे बरं का. एक मोठं वाक्य बोलू का, गरीब म्हणून जन्माला आलोय ना, चला दोष आपला नाही, पण गरीब म्हणून मारायचं नाही बरं का. आणि गरीब म्हणून आईबापाला बी मरून द्यायचं नाही. चांगलं करायचं, चांगलं. बघा उलट सांगतो मी तुम्हाला, खरंच चांगली गाडी घ्या. कोण म्हणतं परिस्थिती बदलत नाही यार, सगळ्यांचे दिवस काय सारखे राहतात का? आत्ताचा दिवस असा आहे, कुठल्या कुठं दिवस जातो माणसाचा. थोडा संयम लय महत्वाचा आहे. कधी स्टार बदलतील सांगता येत नाही माणसाची. कोण्याही क्षणाला कोणताही गोष्ट कुठेही बदलू शकते, प्रारब्धावर अवलंबून आहे. आता या रात्री तर प्रारब्ध.